राजधानी साताऱ्यातील कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते आणि सौदंती संस्थांचे बाळूजीराजे जाधव यांचे तेरावे वंशज संतोष भाऊ जाधव यांची परखड मुलाखत कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मेडिकल कॉलेजच्या भ्रष्टाचार आणि विद्यमान लोकप्रतिनिधी यांच्या बाबतीत केला खुलासा धर्माच्या नावाखाली माती फिरवणाऱ्या नेत्यांपासून युवकांनी सावधान राहून प्रामाणिक आणि सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या शशिकांत शिंदे यांच्यासोबत राहण्याचा सल्ला आज संतोष भाऊ जाधव यांनी दिलाय काय म्हणाले <laughs> ते पाहूयात हे नाही युद्धाचा उल्लेख आहे मोरारी चाल करून वर्धा करते आणि बाळूजी राजे क्षेत्र मौली इथं जागिरीचा आढावा गेला आले होते समजतीवरून <laughs> आणि <आने> सौदतीवरून <संदत्य। laughs> राजे इथं आल्यानंतर परिसर आवडला आणि नदीकाठी वाडा लावला गावातून वाड्या आहेत आपले मोठे पण हे अप आहे आणि बाळोजीराजेंचा हा आम्ही स्वाभिमानानं आखंडपणे माऊलीमध्ये चालवतोय अनेक वर्ष आणि राजेंचे थेट वंशज आम्ही आहोत बाळूजी राजांचे वडील धानाचे राजे तानाजींच्या वरती मानाचे राजे देवळाय आणि मानाजींच्या वरती आहे देवरायच्यावरती वंशाळा अजून आहे आणि त्याच्यावरती वंशाळा कारण गव्हर्नमेंटकडे सगळं रेकॉर्ड आहे समजतीमध्ये दोन राजवाडे आहेत सध्या गव्हर्नमेंट समजतीमधल्या राजवाड्यांचा चार्ज आहे गव्हर्नमेंटच्या अंडर म्हणजे गव्हर्नमेंटचं नाव त्याच्यावरती त्या राजवाड्यात दोन्ही आहे दरम्यानच्या काळात कोणी समजतीला गेलं नाही त्यामुळं ह्या राजवाड्यांचा चार्ज म्हणजे कर्नाटक गवर्नमेंटकडे आहे सध्या हा साधारणतः एक दोनशे सव्वा दोनशे वर्षापूर्वीचा हँडबेल्ड पेपर आहे हा पेपर आहे तो आणि इतर त्याच्यावरती गारावीची मोहर आहे जाधवांची ह्या ठिकाणी ती मी आपल्याला मोबाईलवरून ट्रान्सफर करून देतो ऍक्च्युली एकदम अशी एम्बोस केलेली मोहर आहे त्यामुळे ते नीट दिसणार नाही मी म्हण दुसरा पेपर मायड हँडबेल्ड तो आपल्याला दाखवतो दुसरा पेपर आहे तो आपल्याला दाखवतो कशा पद्धतीचं आहे आणि हे रेकॉर्ड फार महत्वाचं आहे बाळूजी बाळूजी राजे यांचा वारसा असताना तुम्हाला कुठेही उल्लेख काढताना दिसला याबद्दल काय सांगतो हा बाळूजीकर राजेंचा वारसा आणि बाळाजीव राजेंच्या पोण्या हा वंश असा अखंड चालू आहे परंतु केसरग पेटित राहत असताना भाऊ जाधव नावाने ह्या नामाजला प्रचलित झाला आणि मग स्वकर तू तोडफोडवर राहतो चालत गेलो केसरपीडीत प्रचंड मोठ्या प्रमाणात समाज विनोद शोध मंडळ स्थापना केली त्या दरम्यान बाळदी राजेंचा वारसा लोकांना सांगायला विसरून गेलो परंतु खरं पाहायला गेलं तर फार मोठा वारसा या घराण्याला आहे आणि तो मी स्वाभिमान आणि तो वारसा माझ्या स्वरूपानं माझ्या पुढच्या पिढीला त्याच पद्धतीने जपायला सांगेन आतापर्यंत तसंच स्वाभिमान ठेवलेला आहे आपल्याला परिचय आहे की स्वाभिमानाशी तडजोड मी कधी केलेली नाही आणि तुला भविष्यात स्वाभिमानाशी तडजोड करणार नाही आणि कोणाशी एकदा जर शब्द दिला करायला तर त्या शब्दाची शब्दा शब्द दिलेल्या शब्दातून परत फिरणार नाही मग कोणी सध्या आतापर्यंत इतिहास आहे की ज्या माणसाबरोबर मैत्रीत आहे त्या माणसाबरोबर कोण निस्वार्थपणे प्राणीपणे राहील हाच बाबाजी राजांचा विधानसभेची निवडणूक विधानसभेची तुलना उमेदवाराच्या बाबतीत तुम्ही कशी करा दोन उमेदवार आहेत जे उमेदवार आहेत आता मी प्रचार होता मान्य शशिकांत शिंदे साहेबांचे आमदार एका बाजूला एक सुसंस्कृत संयमी आणि सर्वांचा आदर करणारा असा उमेदवार आहे माननीय शरद पवार साहेबांनी दिलेला आणि अत्यंत सुसंस्कृत प्रत्येकाना सामावून घेणारा प्रत्येकाचा आदर करणारा असा हा नेता समाजासाठी अनेक कार्य ह्या उमेदवारांनी केलेले आहेत असा हा नेता पलीकडच्या बाजूला पाहिलं गेलं तर एक अत्यंत उर्मठ सत्तेचा दुरुपयोग करणारा असा हा नेता आहे आणि प्रत्येक जण प्रत्येक अधिकाऱ्यांविषयीच धरणार लोकांना विचारित असा कोरेगाव ग्रामपंचायतीत आपण बघता नाही पंचायतीत काय भांगण झाली होती अनेक जणांच्या जागेवरती त्यांनी मला वाटतं आरक्षण टाकलेलं आहे अनेक ठिकाणी असे प्रॉब्लेम आहेत लोकांना दमदाटी होते अशा पद्धती दोन नाणेचं दोन बाजू आहेत एक एका बाजूला सुसंस्कृतपणा आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात आणि एका बाजूला अजिबात सुसंस्कृतपणा नाही अशी तुलना दोन्ही उमेदवारांची की एका बाजूला सर्वांचा आदर करणारा उमेदवार आणि एका बाजूला सगळ्यांचा आनंद करणारा उमेदवार ह्या दोन तुलना या उमेदवारांची वृत्त होतात याआधी शशिकांत शिंदे यांच्या विरोधात होता आठवण कसं शशिकांत शिंदे साहेबांच्या विरोधात दोन हजार हजारानुसार मी शालिनते पाटील आणि आम्ही उभं होतो आणि अचानक शशिकांत शिंदे कोर्जा उभे राहिले माझं तिकीट त्यांच्या अगोदर घेतलेला होतो शशिकांत शिंदे यांची नामची चुलशी जुलै झाली शशिकांत शिंदे साहेबांना साठ हजार मतं पडली शालिन्यांना आवडते आम्हाला दोघांना पस्तीस ते चाळीस हजार दरम्यान मतं पडली परंतु हे राजकारण होताना एकमेकांच्या विरोधात उभं असताना अत्यंत सुसंस्तूलपणे आणि संयमी राजकारण झालं कधी एकमेकांवरती कोणते आक्षेप घेतले नाही कोणती टीका केली नाही गोतरी आणि मैत्रीच्या स्वरूपात शालिनताई पाटील असतील शशिकांत शिंदे असतील आम्ही असतील आम्ही आमच्या पद्धतीनं मतदारांना आमच्याकडं आकर्षित करण्याचा प्रयत्न केला त्या त्या मानानं वेळ कमी असताना चांगल्या पद्धतीची मतं मला मिळाली कोरिबा तालुक्यात अठराशे मतांवर असलेली शिवसेना जवळजवळ मी पस्तीस हजाराच्या यातच मी माझा विषय विशेष समजतो परंतु एका बाजूला शशिकांत होते आदरणीय शालिंता यांनी पण बरावा पाठिंबा दिलेला आहे का पाठिंबा दिला तर हा एक सुसंतूल नेता आहे कधी कोणाचा आराध न करणार करणारा आहे सर्वांना समजून घेणार नेत आहे एक चांगला मित्र आहे एक चांगला भाऊ आहे म्हणून या व्यक्तीच्या पाठिंबा मी राष्ट्रवादीत प्रवेश न करता सुद्धा एक मित्र म्हणून माझं नाचं प्रतिष्ठान प्रश्न माझा मित्र समूह आहे यांच्यामार्फत खंबीरपणे वाया व्यक्ती वाटणं मला तुमच्या छत्रपती उदयनराजेंचे जेवाय ते संग टाकले ते त्याला माहिती आहेत मग कसेच तुम्ही दरा कशाला कोण जाऊ आहे काय छत्रपती उदयनराजेंचे फार म्हणजे फार जवळचे संबंध माझे माझ्याकडे आणि माझा अंदाजे जो पण मी पाहतो आहे की छत्रपती बरोबर जी काही लोक आहेत त्यांना भाऊ जातो हा कधीच उदयनराजेंच्या बरोबर नको आता पहिल्यापासून कारण सर्वांना माहीत होतं जर छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर भाऊ असेल तर बाकीच्या लोकांचा आजूबाजूच्या लोकांचा जो भ्रष्टाचार आहे काही जण महाराज लेटर पॅडचा उल्लेख तुमचा पैसे घेऊन आणि अनेक असे म्हणजे ज्यांना पाया पण होते असे लोक आता दुबईमध्ये फ्लॅट घेतात ह्या लोकांना काही करता नसतं कारण मी मी मग बोललो की मी वंश हे माझ्या रक्तात स्वाभिमानात ताटपणा आहे मी उदयनराजेंच्या बरोबर मैत्रीण प्राणयिक म्हणतो उदयनराजेंचा मी असतील शशिकांत शिंदे असतील आम्ही अत्यंत आदर करतो राजघराण्याचा आम्ही मी असतील शशिकांत शिंदे असतील शशिकांत शिंदे जरी प्रतिस्पर्धी होते उदयन महाराजांचे तरी सुद्धा भर स्टेजवर सांगितले मी उदयनराजे छत्रपतींचा शिवेंद्रराजेंचा राजघराण्याचा मी आदर करतो मी कधी उदयनच्या बाबतीत आणि छत्रपतींच्या बाबतीत कधी आक्षेपवाढ वक्तव्य करणार नाही आणि केलेलं नाही राजकारण हा वेगळा विषय आहे तर उदयनराजेंच्या बरोबरच्या लोकांना असतील की शिवेंद्रराजेच्या बरोबर असतील ह्या दोन्ही महाराजांच्या बरोबर काही लोक आहेत की ज्यांना स्वाभिमानी डॉक्टर नसतील की शिवेंद्रराजेंच्या बरोबर असतील ह्या दोन्ही महाराजांच्या बरोबर काही लोक आहेत की ज्यांना स्वाभिमानी लोक छत्रपतींच्या बरोबर नको आहेत किंवा स्वाभिमानी मित्र छत्रपतींच्या बरोबर नको आहेत म्हणून फक्त उदयनराजेंना चुकीचं सांगितलं काहीतरी शशिकांत शिंदेसाहेब आणि उदयनराजेंचे फार स्नेहाचे संबंध आहेत ते जरी आज एकमेकांचे विरोध होतो बरं तरी त्यांचा स्नेह कायम आहे त्या दोघांच्या मध्ये मी मध्ये मित्र होतो काही कारण आणि उदयनराजे साहेबांना उदयन महाराजांचा आजूबाजू लोकांनी घेतला आणि आम्ही दोघं जण मैत्रीपासून लांब झालो मेडिकल कॉलेजच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा अनेक दिवस लागते आज मेडिकल मेडिकल कॉलेजच्या भ्रष्टाचाराबद्दल काय सांगतो मेडिकल कॉलेजचा भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात आहे मरावती पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना मेडिकल कॉलेज आपल्या जलसंपदाच्या विभागात आलं श्रीकांत शिंदे जलसंपदा मंत्री होते त्यांनी जमीन ऐकवायर करून लगेच जमीन मेडिकल कॉलेजला दिली मध्यंतर त्याचे बिल्डिंग तोडताना कोट्यवधीचा भंगारचा घोटाळा त्याच्यावर झाला ते भंगार चोरत असताना भंगार चोर हे सदेश लोकप्रतिनिधी आमदार त्यांचेच भंगार चोरीला गेलो म्हणून उपोषण करणारे स्वतः त्यांचेच आणि मॅनेजमेंट उपोषण सोडणारे पण त्यांचेच म्हणजे एक सर्कल तयार झालं की हे प्री हँड झालं एकार ने एकार ने आ, आ, की आपण एकाला भंगा चोरायचं एकानं ओपोषण करायचं आणि एकाने मॅनेजमेंट करायचं अशा पद्धतीचं जर व्यवहार होत असेल हे तर समाजाची आणि सगळ्यांची फुसवणं मात्र पर संघटने आणि सातारा जिल्ह्या वास्यांची फसवणूक आहे स्वतः त्या मेडिकल कॉलेजवरची फसवणूक आहे की हे भंगान चोरलेले त्याच्यावरती अजून काही कारवाई झालेली नाही मग कोणाला पोलीस प्रशासनाला आहे मग जो उपोषणाला बसला होता त्याला उपोषण का मागे घेतं पुढं काय झालं आज ते सगळे लोक येत भंगार चोरणारे ओके उपश्रमाला बसणार आहे आणि त्यात उपक्रस्थिती हे करत अशा इतकी विचित्र परिस्थिती कोरेगावांचा मात्राची आहे सध्याच्या राजकारणात युवा पिढीला काय सांगा कसं वागताना युवा पिढीला असं सांगेन की तुम्ही नेरव्यस्त राहावा अत्यंत प्रामाणिक राहा तुमचं करिअर एकदम प्रामाणिकपणे करा कोणताही म्हणजे कोणताही व्यवसाय असेल त्यात प्रामाणिकपणे लक्ष घाला माझ्याबरोबर मला अनेक जण मला जयंत पाटील साहेबांचं एक वाक्य मध्ये त्यांनी सांगितलं की आमचा हे मस्त खम आहे शाळेत पोरं येतात जातात तसेच माझ्यानं अनेक जण मित्र आले अनेकजण मोठे वादांवर होते आज संग्राम असतील मला वाटतं भाजप युवा मोर्चाचे त्या अध्यक्ष आहेत युवकचे संग्राम माझ्या नावच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष होते मनोज देशमुख आहेत आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस भाजप राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आहे आज सचिन सावंत देगावचे आहेत मी त्यांना सातारा जिल्हा वा शिवसेना मोर्चाचा अध्यक्ष म्हणून होतं अनेक लोक आहेत की जे माझ्यापासून जाताना मोठे लागेल त्यांनी फार मोठं व्हावं हो माझी इच्छा आहे माझ्याबरोबर असणारी मुलं मला सोडून येईल तर मला दुःख नाही त्यांना त्यांचं करिअर असेल माझ्या त्यांना प्रामाणिकपणे शुभेच्छा आहे परंतु त्यांनी स्वतःचं करिअर बनवताना सुद्धा दुसऱ्यांचं नुकसान होऊ नये आणि आपली पहिली पाय पायरी काय होती प्रत्येक तरुण त्यांना प्रत्येक तरुणांनी सांगायला की आपली पहिली पायरी काय होती ते आपण विसरून न जाता मग फुटत आहोत तर त्यांना आयुष्यात सक्सेस मिळेल आणि तरुणांना माझं एकच म्हणणे की अत्यंत निर्वसनीपणे जीवन जागा अत्यंत प्रामाणिकपणे जीवन जागा आणि तुमच्या करिअरवर फोकस करा आणि राजकारण हे होत असतं राजकारण म्हणजे करिअर नाही राजकीय लोक कोणती वाईट नसतात राजकारण हा एक वेगळा आपल्या संस्कृतीला लाभलेला वारसा आहे की राजकारणी लोक आपल्या समाजात नेतृत्व करतात आणि समाजाचे प्रश्न सोडतात प्रत्येक तरुणानं राजकीय होऊ नये अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि त्यांनी स्वतःच्या घरीवर उपस्था आणि प्रत्येकाने प्रामाणिकपणे निरसन जेवण झालं सध्या इलेक्शन चालू आहे धर्माच्या नावाखाली राजकारण चालू आहे अनेक नेते काही आपशब्द वापरून धर्मात म्हणजे समाजाचे विभाजन करण्याचा प्रयत्न करतात तुम्ही काय सांगा मी सांगितलं मला श्री की बालावीर राज यांचा वारसा आम्ही जगतो हिंदू म्हणजे काय जो धर्माचं रक्षण करतो जो सर्वांना समावेश करून घेतो पाहुण्यांचा आदर करतो स्त्रियांचा आदर करतो हा म्हणजे हे लोक म्हणजे हिंदू आहेत जे सर्वांचा आदर करतात ते हिंदू आज ओबीसी बोलतील मुस्लिम समाजाबाबतीत आणि उत्तर प्रदेशमधून कोण बोल हिंदूंच्या बाबतीत तर तसं होणार नाही सर्व समावेशक आम्हाला उभा पाहिजे सर्व समाज आमचा आहे समाजात दुप्पळी निर्माण करण्याच्या ते ने नेत्यांनी काही कारण नाही सर्व लोक आमचे आहेत हिंदुस्थानात राहणारा प्रत्येक नागरिक हिंदू आहे मग तो कुठल्याही जातीचा असो तो पहिल्यांदा हिंदू आहे नंतर त्याचे जात आहे तर कुठल्याही ओव्हसी असतील किंवा उत्तर प्रदेशचे कोणी नेते असतील ते नेते त्यांनी इथं महाराष्ट्रात येऊन कोणतेही भांडण समाज लावण्याची गरज नाही सर्व लोक आमचे आहेत आम्ही युवकाला सांगतो की असल्या भूलतापांना अजिबात बळी करू नका बटेंगे कटेंगे हे काही नाही ओवैसी मधील लढंगे हे काही नाही ह्यांचं कोणाचं तरुणांना ऐकण्याची गरज नाही प्रत्येकजण आपण आपण एकमेकात गुंतलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पासष्ट हजार पटाण होते छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडा रायगडावर सुद्धा नमाज पठणासाठी मस्जिद बांध प्रार्थनास्थळ बांधून मंचित बांधव सातारामध्ये शाही मस्जिद आहे शाहू बाजूला बांधून दिली तर ह्या जातीवादीमध्ये कुणी आहेत नाही म्हणजे ओबीसी काय बोले आणि कोणी काय बोललो ह्यात तरुणांना विशेष माझी विनंती आपण सर्वजण एक आहोत आपण राष्ट्रप्रेमी व्हा आपण जातीवादप्रेमी कोण नका ही माझी तरुणांना विनंती